सावंतवाडी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर सर्वांना उत्सुकता होती ते वॉर्ड रचनेतील आरक्षण कधी जाहीर होणार आणि आठ ऑक्टोबरला ते जा-, ते आरक्षण जाहीर करण्यात आलंय. त्यामुळे सावंतवाडी नगर परिषदेमध्ये इच्छुक उमेदवारांनी आता मोर्चे बांधणीला सुरुवात केलेली दिसते. या आरक्षणामध्ये काहींचा पत्ता कट झालाय तर काहींना, अ, पुन्हा एकदा संधी मिळाली. मात्र ज्यांचे पत्ते कट झाले त्यांना नवीन प्रभाग रचनेनुसार दुसऱ्या प्रभागातून निवडणूक लढवण्याची संधी मिळणार आहे. मागच्या वेळी सतरा नगरसेवक या ठिकाणी आरक्षित झाले होते. यावेळी तीन या वॉर्ड रचनेमध्ये थोडासा फेरबदल झाल्याने सतरा ऐवजी तीन नगरसेवक वाढल्याने वीस नगरसेवकांचं आरक्षण कालच्या दिवसामध्ये या ठिकाणी पार पडलं. यावेळी निश्चितपणे, अ, नगराध्यक्षपदाचं आरक्षण महिला वर्गासाठी राखीव पडल्याने बराच जणांचा हिरमोड झालेला दिसलाय. तर त्याचप्रमाणे या आरक्षणामध्ये नगरसेवकांचं वॉर्ड निहाय जे आरक्षण झालंय त्यामध्येही काही जणांचा हिरमोड झालेला दिसताय. मागच्या वेळी असलेले काही नगरसेवकांना त्या प्रभागातून निवडणूक लढवण्याची संधी मिळणार नाही, तर काही नगरसेवकांना पुन्हा एकदा त्याच वॉर्ड, वॉर्डमधून निवडणूक लढवण्याची संधी मिळणार आहे. सावंतवाडी नगर परिषदेचा जर विचार केला तर सध्याच्या घडीला शिंदे शिवसेनेचं वर्चस्व या सावंतवाडी शहरामध्ये दिसून येत आहे. दुसऱ्या बाजूला या शिंदे शिवसेनेचा शिवसेनेला तोडीस तोड उत्तर देण्यासाठी भारतीय जनता पार्टीनेही फार मोठी, अ, मोर्चे बांधणी सुरू केलेली दिसते. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस, शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्षही एकत्र मोठ बांधून या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. एकूणच या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये कोण उमेदवार असतील याचा आत्ताच कयास बांधणं थोडंसं जोखमीचं ठरणार आहे. मात्र नेहमीच सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा राजकीय दृष्ट्या चर्चेत राहिलाय. खास करून नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सर्व महाराष्ट्राचं लक्ष हे सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीकडे लागलेलं असतं. सर्वात जास्त काळ विद्यमान आमदार तथा माजी मंत्री दीपक केसरकर यांनी नगराध्यक्षपद या ठिकाणी भूषवलंय. तर यापूर्वी अनारुद्दीन लोबो, श्वेता शिरोडकर आणि पल्लवी केसरकर या तीन महिलांना या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली होती. यावेळी पुन्हा एकदा महिलांसाठी, अ, नगराध्यक्षपद राखीव झाल्याने या ठिकाणी कोणत्या महिलेला संधी शिंदे शिवसेनेकडून, भारतीय जनता पार्टीकडून आणि महाविकास आघाडीकडून मिळते हे येणं हे पाहणं या ठिकाणी निश्चितपणे औत्सुक्याचं ठरणार आहे. एकूणच एक महिना कालावधी अजूनही या निवडणुकीसाठी असल्याने आतापासूनच वॉर्ड वॉर्ड प्रत्येक वॉर्डामध्ये उमेदवारीची चुरस आपल्याला पाहायला मिळते.
विद्यमान नगरसेवक, इच्छुक आणि त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी आधीपासूनच या नगराध्यक्ष पदाची तयारी, नगर परिषदेच्या निवडणुकीची तयारी केली, तेही या ठिकाणी रिंगणात उतरण्यासाठी सुरक्षित अशा मतदारसंघाचा शोध घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. शिंदे शिवसेनेची ताकद आणि भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीची लढत जर हो झाली तर निश्चितपणे या ठिकाणी कुणाला सावंतवाडीकर झुकतं माप देत आहेत हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. महायुती झाली तर नगराध्यक्ष पद हे कुणाला मिळणार, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार भाजपचा असेल की शिंदे शिवसेनेचा असेल, यावेळीही या राजकारणाचं गणित अवलंबून असणार आहे. एकूणच या निवडणुकीसंदर्भात बोलायचं झालं, जसे जसे दिवस निवडणुकीच्या जवळ येतील, जसजशी निवडणुकीची तारीख जवळ येत जाईल तस तसं सावंतवाडीतील राजकीय वातावरण मात्र तापताना आपल्याला दिसणार आहे. मागच्या वेळी नगराध्यक्ष झालेले संजू उर्फ सच्चिदानंद परब यांची खेळी या सावंतवाडीसाठी महत्वपूर्ण ठरणार आहेत. संजू परब हे कोणत्या पद्धतीने या ठिकाणी खेळी करतायत, दुसऱ्या बाजूने काही चार पाच दिवसापूर्वी आमदार दीपक केसरकर यांनी सावंतवाडी नगराध्यक्ष पद हे शिवसेनेलाच मिळालं पाहिजे अशा पद्धतीचा आपण पक्षाच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यासाठी भाग पाडणार असल्याचं वक्तव्य केलं होतं. त्या अनुषंगाने या ठिकाणी शिवसेना नगराध्यक्ष पदासाठी आग्रही राहिली तर भाजप त्यांच्या आग्रहाला या ठिकाणी संमती देईल की दुसऱ्या बाजूने सध्याच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणाचा जर विचार केला, राज्यात महायुती, केंद्रात महायुतीचं सरकार असतानाही सिंधुदुर्ग जिल्ह्यात मात्र शिंदे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांच्यात कुरबुरी होताना दिसत आहेत. मात्र वरिष्ठांचा निर्णय मान्य करून या निवडणुकीला एकत्रपणे सामोरं जाण्याचा प्रयत्न सामोरं जाण्याचा जर निर्णय घेतला गेला तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवरून मात्र या ठिकाणी थोडीशी चढाओढ आपल्याला पाहायला मिळ पाहायला मिळणार आहे. एकूणच एका बाजूला संजू परब तर दुसऱ्या बाजूला भाजपचे स्थानिक नेते कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जात आहेत याकडे संपूर्ण जनतेचं आणि राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलंय. सावंतवाडी नगर परिषदेव्यतिरिक्त सावंतवाडी पंचायत समिती सभापती हेही आरक्षित झालंय, ते म्हणजे अनुसूचित जाती महिला वर्गासाठी. त्यामुळे त्या ठिकाणीही कोणत्या महिलेला कोणता पक्ष आपल्या पक्षातून संधी देणार हेही पाहणं गरजेचं ठरणार आहे. जरी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांसाठी उशीर असला तरीही आतापासूनच चाचपणी करणं क्रमप्राप्त ठरलंय, कारण अनुसूचित प्रवर्गातील महिला मिळणं थोडंसं कठीण मानलं जात आहे. त्यामुळे सावंतवाडी मतदारसंघातील या पंचायत सावंतवाडी पंचायत समिती मतदारसंघामध्ये या महिलेचा शोध, जेणेकरून ताकदवान महिलेचा शोध सर्वच पक्ष घेताना दिसणार आहेत. या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी या येत्या दोन महिन्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुका होतील अशी असा राजकीय कयास आहे. तर दुसऱ्या बाजूला स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या दोन महिन्यामध्ये येणाऱ्या दिवाळीनंतर निश्चितपणे निवडणुकांचे बार उडणार हे मात्र निश्चित आहे आणि आतापासूनच या निवडणुकांचे पडघम वाजू लागलेत. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पक्षाचं प्राबल्य त्या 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 पक्षाच्या उमेदवाराला त्या त्या ठिकाणी संधी दिली जाईल अशा पद्धतीची चर्चा ही राजकीय वर्तुळात येते. दरम्यान महायुतीच्या वरिष्ठ पातळीवरून ज्या ज्या ठिकाणी वाद किंवा महायुतीमध्ये स्थानिक पातळीवर वाद आहेत ते पाहता एका समितीची नियुक्ती करण्यात आली आहे. त्या त्या समितीमध्ये पालकमंत्री आणि त्या ठिकाणचे महायुतीचे दोन्ही पक्षातील आमदार यांना या त्या समितीमध्ये सामावून घेतलंय. त्यामुळे या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या समितीचे अध्यक्ष हे पालकमंत्री असतील आणि दोन्ही आमदार अर्थात आमदार निलेश राणे आणि आमदार दीपक केसरकर हे आपली भूमिका कशा पद्धतीने या समितीसमोर मांडणार आणि जास्तीत जास्त उमेदवार आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न करणार हे येणाऱ्या काही दिवसातच स्पष्ट होणार आहे. तुर्तास तरी या ठिकाणी आरक्षण जाहीर झाल्याने प्रत्येक वॉर्डामध्ये जे जे इच्छुक उमेदवार होते ते ते त्यांनी आपापली मोड बांधण्या बांधण्यासाठी सुरुवात केली. तर दुसऱ्या बाजूला ज्यांना स्वतःच्या प्रभागातून उमेदवारी यावेळी मिळालेली नाही वॉर्ड रचनेनुसार त्यांना इतर वॉर्ड शोधण्याची वेळ आली. त्याचमुळे काही ठिकाणी खुशी तर काही ठिकाणी गम अशा पद्धतीची परिस्थिती पाहायला मिळते. तर काही उमेदवार हे इच्छुक असतानाही त्यांना दो आपल्या लगतच्या प्रभागातूनही संधी मिळणार नसल्याने ते तेही या ठिकाणी द्विधा मनस्थितीमध्ये आहे. दुसऱ्या प्रभागातून जर निवडणूक लढवायची झाल्यास तर त्या ठिकाणच्या लोकांचा, त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांचा पाठिंबा मिळणं आवश्यक आहे. त्यामुळे जे अशा पद्धतीच्या का काटेरी कुंपणावर उभे आहेत त्यांची मात्र या निवडणुकीमध्ये तारेवरची कसरत आपल्याला पाहायला मिळणार आहे.
सावंतवाडी नगर परिषदा परिषदेच्या निवडणुकीमध्ये एखाद्या आमदारकीची निवडणुकी असते अशा पद्धतीने ही निवडणूक लढवली जाते, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे या याही वेळी जरी महायुती असली तरी स्थानिक या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुती होणार की शिंदे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी वेगवेगळी लढणार आणि त्याचा फायदा विरोधकांना होणार, महाविकास आघाडी एकत्र लढणार की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सेना आपापले उमेदवार देणार हे येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईल. मात्र तुर्तास तरी ठाकरे सेनेकडून सर्व नगरसेवक पदाच्या आणि नगराध्यक्ष पदाच्या जागा लढवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. एकूणच येणाऱ्या काही काही दिवसामध्ये पत्रकार परिषदा, त्याचप्रमाणे उमेदवारांची चाचपणी, उमेदवारांची यादी जाहीर हे या ठिकाणी राजकीय समीकरण होताना दिसतील. शिंदे शिवसेनेचा जर विचार केला तर मागच्याच आठवड्यात शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठक बैठकीमध्ये वीस संभाव्य उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली होती, म्हणजे त्यावर चर्चा करण्यात आली होती. प्रसार माध्यमांना ती यादी देण्यात आलेली नव्हती. मात्र तरीही या यादीमध्ये आता फेरबदल हे करावे लागतील, कारण वॉर्ड रचनेमध्ये काही आरक्षित झालेल्या वॉर्डमध्ये त्या त्या रचनेनुसार उमेदवार त्यांना द्यावे लागेल. एकूणच ही रणधुमाळी येणाऱ्या काळामध्ये दिवाळीसाठी येणाऱ्या मतदारांसाठी ही दिवाळी गोड करून जाणारी एवढं मात्र निश्चित.